नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, एन आय ए ने अटक केलेला दहशतवादी साकिब नाचन सध्या पोपटासारखा बोलायला लागलाय आणि त्यामुळे अनेक धक्कादायक खुलासे व्हायला लागलेले आहेत. साकिब नाचन हा इसिसचा भारतातील आणि महाराष्ट्रातील प्रमुख होता हेही आता उघड झालेलं आहे. देशाबाहेरचे इसिसचे हँडलर साकिब नाचन याच्या संपर्कात होते आणि त्यांच्या इशाऱ्यावर साकिब नाचन काम करत होता. हा साकिब नाचन भिवंडीपासून जवळ असलेल्या पडघा बोरिवली या गावात राहतो. पडघा बोरिवलीला त्यांनी स्वतंत्र प्रदेश म्हणून घोषित केलं होतं, ज्याला अल शमा म्हणतात, आणि तिथे तो आपलं दहशतवादी जाळं विण-, विणत होता. तो मुस्लिम तरुणांना तिथे आणायचा, त्यांच्या राहण्या खाण्याची सोय करायचा आणि त्यांना दहशतवादाचे धडे द्यायचा. हा साकिब नाचन, त्याचं इसिस मधलं वर्चस्व इतकं वाढलं होतं की सीरियामधला एक दहशतवादी भारतात आला आणि तो साकिब नाचनला पडघा बोरिवलीमध्ये जाऊन भेटला, अशी धक्कादायक माहितीही आता उघडकीस येते. मंडळी, देशाबाहेरचा दहशतवादी आणि तोही सीरियाचा, ज्याच्यावर अनेक देशांमध्ये गुन्हे दाखल आहेत, तो भारतात येतो आणि साकिब नाचनला भेटतो, त्याला जे आवश्यक ते निर्देश देतो आणि मग साकिब नाचन हा त्यानुसार काम करतो. साकिब नाचनला अगोदरही अटक करण्यात आलेली आहे. तो दहा वर्ष तुरुंगात राहिलेला आहे. एकोणीसशे त्र्याण्णवच्या रेल्वे बॉम्बस्फोटातला तो आरोपी आहे. त्यानंतर परत एकदा त्याला अटक करण्यात आली आणि तिथून तो जो सुटला, त्यानंतर त्यांनी पडघा बोरिवली या गावात इसिसचं नेटवर्क उभारायला सुरुवात केली. पडघा बोरिवली या गावामध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्के मुस्लिम वस्ती, पाच टक्के लोक हे आदिवासी आहेत आणि त्यामुळे साकिब नाचनचं वर्चस्व त्या गावात आहे. पुन्हा साकिब नाचनचा कोणतरी नातेवाईक हा तिकडचा सरपंच आहे. इतरही राजकीय पक्षांचे साकिब नाचनला आशीर्वाद होते का याचाही शोध आता एन आय ए घेते. या साकिब नाचनचं बँक अकाउंट आढळलं नाही. किती शा-, हुशार आहे बघा मित्रांनो, बँक अकाउंट काढलं तर सगळे ट्रान्झॅक्शन कळतात. त्यामुळे साकिब नाचनने बँक अकाउंट काढलेलं नव्हतं.
तो रिअल इस्टेटचा धंदा करतो असं सांगतो आणि या रिअल इस्टेटच्या धंद्यामधून त्याला महिन्याला दोन ते तीन लाख रुपये मिळतात. इतक्या मोठ्या प्रमाणात रिअल इस्टेटच्या धंद्यातून पैसे मिळू शकतात का, हा प्रश्न आहे. मागच्या अडीच ते तीन वर्षांच्या कालावधीमध्ये मित्रांनो, या साकिब नाचनने पडघा बोरिवलीमध्ये इसिसचं नेटवर्क एकदम भक्कम केलं. आता तुम्ही सांगा, मागच्या दोन ते तीन वर्षांच्या काळामध्ये पोलिसांना या साकिब नाचनकडे बघायला वेळ मिळाला नाही का? की पोलिसांनी जाणून बुजून या साकिब नाचनकडे दुर्लक्ष केलं? मंडळी, तो जो कालावधी दोन ते तीन वर्षांचा कालावधी, तो मविआ सरकारचा कालावधी होता आणि त्या कालावधीत साकिब नाचनने पडघा बोरिवलीमध्ये आपले हातपाय पसरलेले आहेत. आता हा जो सिरियामधला अतिरेकी हा साकिब नाचनला त्याच कालावधीत भेटला का? कारण शक्यता नाकारता येत नाही मित्रा. पोलिसांनी त्या काळातच साकिब नाचनकडे दुर्लक्ष केलं होतं. एनआयएने कर्नाटकमध्ये जी धाड टाकली तिथे या साकिब नाचनचं कनेक्शन मिळालं आणि त्या कनेक्शन वरून एनआयए पडघा बोरिवलीमध्ये आली आणि त्यांनी साकिब नाचनला पकडलं. त्याची त्याची चौकशी सुरू आहे आणि एखाद्या कसलेल्या गुन्हेगाराप्रमाणे साकिब नाचन आपल्यावरचे प्रत्येक आरोप फेटाळतोय. हे आरोप फेटाळताना मित्रांनो, इसिसच्या नियमावलीनुसार तो वागतोय असं म्हटलं जातंय. इतकं पक्क त्यांनी हे केलं होतं, जाळं विणलं होतं. अजून एक महत्वाचा मुद्दा मित्रांनो, देशभरामध्ये जे जी मुलं अशा प्रकारे किंवा जे मुस्लिम तरुण हे अस्वस्थ आहेत, ज्यांच्यावर धर्माचा पगडा आहे, त्यांना हेरायचं, इंटरनेटद्वारे त्यांच्या संपर्कात जायचं आणि त्यांना पडघा बोरिवलीमध्ये आणायचं, तिथे त्यांचं ब्रेन वॉश करायचं आणि मग त्यांच्या राहण्या खाण्याची सोय देखील तिथेच करायची. इतक्या मोठ्या प्रमाणात हे नेटवर्क साकिबचं सुरू होतं. आता या सगळ्याला पैसे लागणार हे निश्चित आहे. मग साकिब नाचनला हवाला मार्फत पैसे येत होते का?
कारण रिअल इस्टेट आणि ते पण पडघा बोरवली सारख्या गावामध्ये रिअल इस्टेट मधून दोन ते तीन लाख रुपये मिळवणं जवळजवळ अशक्य आहे. जरी साकिब नाचन सांगत असला की मी रिअल इस्टेटचा धंदा करतो आणि तिथून मला दोन ते अडीच लाख रुपये मिळतात, तरीही ते शक्य नाही. आता हे हवाला स्कॅम काय आहे किंवा हे हवाला कांड काय आहे आणि कुठून पैसे साकिबला मिळत मिळत होते याचा शोध आता एन I A घेणार आहे. आणि त्यामुळे मित्रांनो हे सगळं प्रकरण एन I A कडे असल्यामुळे आता पोलिसांचेही दाबे दणाणले. पोलिसांनी साकिब नाचनला कडे का दुर्लक्ष केलं याचं उत्तर पोलिसांनाही द्यावं लागणार आहे. तसंच परदेशातून आलेली, म्हणजे सिरियामधून आलेली ती व्यक्ती कोण, साकिब नाचनचे परदेशात लपलेले हँड हँडलर कोण, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एन I A शोधते आणि ज्या वेळेस या प्रश्नांची उत्तरं एन I A ला मिळतील त्यावेळेस एक मोठा भूकंप होणार एवढं निश्चित. पण साकिब नाचन याने मोठा कांड करण्यापूर्वी त्याला अटक झाली हे आपलं भाग्य समजायचं. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.